रामनवमी उत्सव समितीमार्फत आज मुक्ताईनगर येथे विविध कार्यक्रम घेण्यात येत आहे. सकाळच्या सत्रामध्ये प्रवर्तन चौकात प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन आमदार चंद्रकांत पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रवर्तन चौकातच रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. सायंकाळी होणाऱ्या कार्यक्रमाच्या संदर्भात उत्सव समितीचे अध्यक्ष नितीन जैन व किशोर गावंडे बापू काय म्हणताय बघा.
रक्तदान शिबिर दरवर्षी अ, रामरोटी आश्रमातर्फे घेण्यात येते. यावर्षीसुद्धा रक्तदान शिबिर आता इथे परिवर्तन चौकामध्ये सुरू आहे. आतापर्यंत चार पाच लोकांनी रक्तदान केलेले आहे. मी आव्हान करतो, जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन अ, रक्तदान करावे. तसेच बारा साडेबारा वाजता अ, रामरोटी आश्रममध्ये आरतीसुद्धा ठेवलेली आहे, तर या आरतीसाठी सुद्धा सर्वांनी यावे.
आज अ, रामनवमी निमित्त आपल्यातर्फे कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं?
मुक्ताईनगर शहरात रामरोटी आश्रमामार्फत अठरा वर्षापासून रामनवमी उत्सव हा संपूर्ण मुक्ताईनगर शहरातील राम भक्त सेवकांच्या उपस्थित अ, मनवला जातो. आज सकाळी दहा वाजता अ, शिवसृष्टीजवळ आमदार चंद्रकांत भाऊ पाटील व रामभक्त सेवकांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले. संध्याकाळी सहा चार वाजता अ, राम मंदिर तिथून आपण अ, भव्य शोभायात्रा काढणार आहे. त्यामध्ये मल्लखांब, अ, झांज पथक, अ, दोरीवरती कसरती करणारे रोप मल्लखांब यांना आणि अ, बग्गी या- आणि दीडशे अडकळी यांची आपण अ, म- शोभायात्रेमध्ये समाविष्ट केलेला आहे.
रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून आपण काय सांगाल?
आज अ, फार मोठा महोत्सव मुक्ताईनगर शहरामध्ये मनवला जात आहे. अ, गेल्या अठरा वर्षापासून रामरोटी आश्रमामार्फत रामनवमीची मिरवणूक वगैरे काढली जाते. यावर्षी आम्ही अ, एक आदर्श पायंडा पाडला म्हणून अ, उद्धव महाराज वगैरे सर्वांनी असं ठरवलं का डी जे वगैरे लावायचा नाही आणि शांततेच्या मार्गानं वारकरी पथक, अ, त्याच्यानंतर डी त्याच्यामध्ये ढोल पथक आहे, मल्लखांबवाले ते लोक आपण बाहेरून बोलवले आहेत, ते चांगली कसरत वगैरे ते त्यांचं करून दाखवतील, सजीव देखावा त्याच्यामध्ये आहे. आणि तसे मुक्ताईनगरहून छान पद्धतीनं रॅली आपण का रामनवमीची चार संध्याकाळी पाच वाजता राम मंदिरापासून काढणार आहे. तर आनंद ट्रेडर्स वगैरे अशा मार्गाने, तहसील मार्गाने परिवर्तन चौकामध्ये परत पूजन करून इथे सांगता होईल. मी रामनवमीचा अध्यक्ष म्हणून सर्वांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या महोत्सवामध्ये सामील व्हावे. सर्वांनी इथे रा संध्याकाळी पाच वाजता राम मंदिर येथे यावे, ही सर्वांना मी विनंती करतो.
सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट व शेअर करा Wadekar's Info News.